स्वामी आई तुळजाभवानी, जनता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे, स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील, स्वर्गीय महारुद्र बाप्पा मोटे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि आजच्या प्रचार सभेला प्रमुख उपस्थितीत असलेले या धाराशिव जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय ओमदादा निंबाळकर साहेब, ज्यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, असे भूम परंडा वाशी तालुक्याचे होणारे आमदार सन्माननीय राहुल भैया मोटे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहसंपर्क प्रमुख, आमचे मार्गदर्शक शंकर तात्या बोरकर, उपजिल्हा प्रमुख चेतनजी बोराडे, दिलीप शाळू महाराज, आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख झीनतताई सय्यद व इथं उपस्थित असलेले सर्व महाविक आमच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख उमाताई व इथं उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व इथं उपस्थित असलेले सर्व शेतकरी, वडीलधारी मंडळी आणि माता माऊलींनो, आपल्या समोर तिकिटाच्या बाबतीमध्ये जो काही एक संभ्रम झाला होता तो संभ्रम आता कोणाच्याही मनात राहता कामा नये, कारण की आपण शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची संपूर्ण ताकद ही आपल्याला राहुल भैया मोटे यांच्या पाठीमागे उभा करण्याची वेळ आलेली आहे. कारण की ज्या काही गोष्टी अडचणीच्या होत्या त्या सन्माननीय खासदार साहेबांच्या समोर बसून आम्ही भैयाकडनं बांधून घेतला.
की गेली वीस वर्ष झालं हा भूम परंडा वाशी तालुक्यातील शिवसैनिक हा विरोधात आहे. त्याला सत्ता काय असती हीच माहित नाही. पहिली पंधरा वर्ष बाह्याची, पुन्हा आपदून सबदून सावताला आणलं तर त्याची बी विरोधात. त्यामुळं भैयाला सगळ्यात पहिल्यांदा मी दादाला सुद्धा म्हणलं की भैयाने बी निवडून आल्यावर असा झटका दिला तर पुन्हा ते आपल्याला अवघड होईल. त्याच्यामुळे निश्चित रूपाने मी सर्व शिवसैनिकांना आश्वस्त करू इच्छितो की आपला यथोचित असा मान सन्मान करण्याचं देखील त्यांनी या ठिकाणी कबूल केलेलं आहे आणि त्याबद्दल मी सर्व शिवसैनिकाचे आभार मानतो की त्यांनी एक दिलाने एकजुटीनं कामाला लागलेले आहे. कारण की लक्षात घ्या की परिस्थिती जी आहे ते अतिशय बिकट परिस्थिती आहे. कारण की समोर जो आपला एक उमेदवार उभा आहे त्याला पैशाची मस्ती आहे आणि येत्या वीस तारखेला जे तुम्हाला मतदान करायचंय ते त्याची पैशाची मस्ती उतरवण्यासाठी तुम्हाला मतदान करायचं आहे. कारण की ज्या पद्धतीनं तर या ठिकाणी पाच वर्ष झालं आपल्या मतदारसंघामध्ये फिरला सुद्धा नाही काला आपण त्याला आमदार म्हणून निवडून दिलं आणि त्यांना उद्धव साहेबांनी मंत्री केलं नाही म्हणून रुसून बसलं पुन्हा. त्याच्यात अडीच वर्ष गेली आणि अडीच वर्षांनी पुन्हा मंत्री झालं. मंत्री झालं ते सारं फकाट गप्पा हाणीत सुटलं. शिवसैनिकाची व्यथा मागं वाहतो येईल तर त्याला सहन करणं सुद्धा काय कमी, आता त्याला सहन करायचं म्हणजे सुद्धा लय आहे. ती काल परवा दिवशी आंबीत आलं आणि आंबीत येऊन म्हणतोय दोनशे कोटी रुपये इथे देतो तुम्हाला, दोनशे कोटी रुपये. आणि ह्या आंबीचं म्हणला मी भुवन परांडा करणार आहे.
काय करणार आहे मला? भूम परांडा. आता पहिली तिथं निश्चिती करून बसलाय भूम परांड्याची, आता कुठं अजून त्या आर्मीचं वायलं करायला निघाल. हा म्हणजे इतकं सहन करणारे सुद्धा त्याच्यासमोर मी म्हणतो ती जी बोलतोय का, एक तर हाय असं असं कर करू, त्याला बोलायचं बी सुधरत नाही, कायच नाही. असल्या फकाट गप्पा या डॉक्टरनी सांगितलं. आता कुठं नवीन एक जुमला काढलाय, काय कसलं काय करतो म्हणलं डॉक्टर. आता मला तर म्हणायला ना काय फार्मिंग एअरपोर्ट. आता एका जरी शेतकऱ्याला विचारलं फार्मिंग एअरपोर्ट काय असते, ती म्हणे झाला लय शहाणा काय गप्पा हाणाला. त्याला तर कळावं असं तर बोल. तू उगा यायचं काय तर लय दिवसांनी यायचं तिथं काय तर बोलून जायचं ना आपण फसायचं. गेल्या पाच वर्षात आपण ह्या गोष्टीला भूलथापाला बळी पडलो होतो. त्यामुळे आता भैयाने सुद्धा हुशारीनं त्याची सारी पोलखोल केली की आपण मराठवाड्यातली जनता साधी भोळी आहे, एखादं म्हणलं का मी असं करतो आपल्याला लगेच विश्वास पडतो, हे एवढा मोठा माणूस आहे करतो म्हणल्यावर काय नाही करायचं काय. त्याच्यामुळं भैया त्यांच्या भाषणामध्ये सांगतीलच की कशा पद्धतीनं आपल्याला फसवलं गेलंय. आधी काल पत्रकार परिषद चालू होती, मावशी बाहेर एक दोन गोष्टी सांगितल्या, मी सुद्धा टोकराला हात लावला, एवढं आपल्याला सुद्धा फसवलं, काय बी काय बी केलंय त्यानं, असला सारा फसवा फसवीचा कारभार त्याचा. पण आता निश्चित रूपानं मला विश्वास आहे की ही भूम परांडा वाशी तालुक्यातील जनता त्याच्या कुठल्याही फसवेगिरीला बळी पडणार नाही आणि ठामपणाने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राहुलभाई यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहील. कारण की तुमचं खोटं नाटक एकदा चलून गेलं, सगळ्या गोष्टी तुमच्या चालल्या, पण आता तुमच्या गोष्टी त्या चालणार नाही. आणि कसं व्हायला लागलंय आता त्याला बी फकाट बोलल्याशिवाय पर्याय नाही. रोज एक कुचा बसायला लागला त्याला, रोजच. मग दोन दिवसाखाली काय झालं, वाशीचं परसन बाबा आलं, त्या दिवशी रातभर मी त्याला झोपलं नाही, परत झोपलं नाही. मग काल परवा दिवशी कसं तर अब्दून सबदून झोपाय केलं, तवर विजय दादाने पाठिंबा दिला.
काय आणि त्याला वाटलं आज कुठं तर झोप लागला, तोवर शंकर तात्या इथे येऊन बसलं. म्हणजे ह्या तात्याने तर असं ठरवलं सांगत द्यायची नाही. आणि आज त्याला डबल झटका आहे. परांड्यामध्ये धनगर समाजाच्या वतीनं सुद्धा खूप मोठा मेळावा घेऊन त्यांचा सुद्धा पाठिंबा राहुल भाईंना आज त्यांनी जाहीर केलेला आहे. आता कसं आहे, परांड्यामध्ये महाराज लक्षात घ्या बरं, पक्क आहे का? परांड्यामध्ये त्यानं शंभर खाटाचा येड्याचा दवाखाना काढायला लागला. ह्या गोष्टीचा आणि राजकारणाचा काय संबंध नाही ना. मी फक्त येड्याचा दवाखाना परांड्यामध्ये शंभर खाटाचा उभा करायला लागलाय. मग ती तुम्ही ठरवायचं, ती आहे का नाही मला माहिती नाही, परंतु त्याच्या मागे जी शंभर टक्के फिरतात का की साहेब निवडून येतोय, साहेब निवडून येतोय, त्यांची मात्र भरती पहिल्या लाटमध्ये करावं लागेल, कारण परिस्थिती तशी आहे. आता बाया सुद्धा पाठिंबा घेऊ घेऊ परेशान झाले, तर घेऊ तरी कोणा कोणाला. आता अजून माझ्यापाशी सात आठ जणांची यादी आलाय, आमचा बी घ्या. बाहेर म्हणलं घ्यायचं का? बाहेर म्हणलं विचार करू, कारण ती परिस्थिती अशी व्हायला लागली की पुन्हा तारेवरची कसरत काय कमी आहे का? आता ती शंभर टक्के असं बी निवडून येणार आहे तर तसं बी निवडून येणार आहे. पण जी तुम्ही डगरीवरली होती त्याला सुद्धा वाटायला लागलं की आता जावं आपण काय तर शब्द घ्यावा बायाकडनं. पण बाया सुद्धा आता गवसणी घालणार नाही. म्हणजे पवार साहेबाच्या तालमीत तयार झालेला हा आमचा पैलवान कधीही मागे लागणार नाही. कारण की लक्षात घ्या की पंधरा वर्ष ते आमदार होते, दहा वर्ष तात्या आमदार होते, त्याच्या अगोदर दहा वर्ष महारुद्र बाप्पा आमदार होते. जवळपास पस्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये कधीतरी एवढं खालच्या पातळीचं राजकारण झालं का? कधीतरी ह्या भूम परांडा वाशी तालुक्यामध्ये गुंडागर्दी झाली का? पस्तीस वर्ष झाले विरोधक ना, कधीतरी झाली का एवढी? मग आताच का?
म्हणजे तुमची नीतिमत्ता ही साफ सुद्धा राहिलेली नाही या ठिकाणी लक्षात घ्या की तुम्ही जाणीवपूर्वक सर्वसामान्य माणसाला त्रास देताय. आताच मला इथे एक शेतकरी भेटले होते, त्यांनी सांगितलं की आम्हाला ऊसाचा दम देतो, की ऊस न्यायचा नाही काय, तुला कोणा गावात यायचं नाही काय. परंतु मी सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की कुणीही त्याला घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून हा रणजित पाटील तुमच्यासोबत उभा असणार आहे आणि माझ्याबरोबर भैया सुद्धा उभा आहे. कारण की सर्वसामान्यासाठी लढणं आणि ह्या मतदारसंघामध्ये बदल घडवणं ही या काळाची गरज आहे. आता निश्चित रूपाने इथं बसलेल्या लोकांना काय वाटत असेल की बाबा ती मंत्री आहे, त्याच्यावर एवढं नाही बोलायला पाहिजे तात्याच्या पोरांना, मान्य आहे. परंतु ज्या पद्धतीचा त्रास त्याने गेली अडीच वर्ष पाच वर्ष आम्हाला दिला, त्या त्रासाच्या बदल्याचे बोलणं काही सुद्धा नाही लेखांना. म्हणजे लक्षात घ्या, दोन हजार तेरा साली तुमच्या पुतण्याला स्वतःच्या सख्या भावाचं तिकीट कट करून जिल्हा परिषदेला उभा केलं आणि उभाच नाही केलं तर निवडून आणलं आणि निवडून आणून तुम्हाला जिल्हा परिषदेचा अर्थ व बांधकाम सभापती देखील त्या ठिकाणी आणलं. आणि तेच तात्या दवाखान्यामध्ये ऍडमिट असताना, आयसीयू मध्ये असताना त्यांना डीसीसी बँकेवरून पाय उतार करण्याचं पाप हे त्याच पुतण्याकडून तुम्ही करून घेतलं. आम्हाला काय वाटलं असं? गेल्या दोन वर्षापासून तात्या किडनीच्या आजाराने त्रस्त होते. तात्यांचे किडनीचं ट्रान्सप्लांट झालं होतं. त्यानंतर तात्या रुग्णालयात ऍडमिट होते. त्यावेळेस माझं पोरग सुद्धा त्या दवाखान्यात ऍडमिट होतं. माझं पोरग पहिल्या मजल्यावर ऍडमिट होतं, माझा बाप सहाव्या मजल्यावर ऍडमिट होता. अशा परिस्थितीमध्ये एवढा दुःखाचा डोंगर आमच्यावरती असताना त्यानं मेळावा घेतला मिरगावांना आणि काय म्हणला की मी आज जर मदत केली नसती तर मला तात्याच्या फोटोला हार घालायची वेळ आली असती. ही तुमच्या तात्याच्या उपकाराची परतफेड.
म्हणजे ज्या ज्ञानेश्वर तात्या पाटलानं तुमच्यासाठी दोन हजार एकोणीस ला तुम्ही विधान परिषदेचे आमदार असताना, उद्धव साहेब तुम्हाला उभा राहा म्हणत असताना तुम्ही उद्धव साहेबाला सांगितलं की साहेब मी जरी इथून निवडून आलो तर आमदार म्हणून जाईल, पण तानाजीराव जर इथून उभं राहिले तर मंत्री म्हणून जातील. ह्या शब्दाखातीर आम्ही तुमच्यासाठी आमदारकी सोडली, तुम्हाला दिवस रात्र प्रचार करून निवडून आणलं, ही तुमची उपकाराची परतफेड. त्याच्यामुळे कुणाला जर काय वाटत असेल तर त्याने शंका घेण्याचं काय कारण नाही, कारण की आदरणीय तात्या सांगून गेलेले आहेत की तुला गुलाल बी मॅच लावला होता आणि तुला बुक्का लावल्या बगर मी आणि त्याच तात्यांच्या सावतावर बोलले की असं होतंय. ही मध्ये आम्ही हुंड्या चर्चा करीत होतो का, गावात गेलं आणि सावतावर बोलले की लाईट जायची, ही जी सवय आहे. झालं का? आता ती फडफड ऐकायचं का ही फडफड ऐकायचं, येतंय काय ऐकू? तर त्या ज्ञानेश्वर तात्यांनी तुमच्यासाठी एवढं केलं, त्यांच्या उपकाराची परतफेड ह्या पद्धतीने तुम्ही कराल असं वाटत नव्हतं, परंतु झालेली घटना झाली असेल. आता निश्चित रूपानं माझा हक्क कारभार, माझे चुलते असतील ते सुद्धा फिरतायत, माझा सक्का भाऊ विश्वजित आबा असेल तो सुद्धा परंडा शहरात घरोघरी फिरतोय. त्याच्यामुळे पाटील परिवारावर कुणी शंका घेण्याचं कारण नाही आणि ठामपणे राहुल बाया मोठे यांच्या पाठीशी उभा आहोत. बरं आता मामा एक सांगा, हे जाऊन लय झालं काय बरं, ह्या तानाजी सावंतचा पुतण्या अनिल सावंत पंढरपूर मधून कोणत्या पक्षाकडे उभा आहे? तुतारी. ह्या तानाजी सावंतच्या सख्या भावानं शिवाजीराव सावंत साहेबानं माढ्यामध्ये कुणाला पाठिंबा दिलाय? तुम्ही तीन सभेत ऐकायला बबन दादाला पाठिंबा दिलाय आणि चिन्ह काय? सफरचंद.
म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्या माग तुमचा पुतण्या राहिला नाही, तुमचा भाऊ राहिला नाही, त्याच्यामुळे या भूम परांडा वाशी तालुक्यातील जनता सुद्धा तुमचा काटा काढल्या बगैर राहणार नाही. हे सुद्धा या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय, कारण की येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला जे मतदान करायचंय ते या खेकड्याच्या नांग्या ठेचायसाठी तुम्हाला मतदान करायचंय. आणि येत्या वीस तारीख आता जवळ आलेली आहे. लय जणांचे पाहुणे रावळे असतात, कुणाचे पुण्याला असते, कुणाचे नगरला असते, कुणाचे साताऱ्याला असते. आम्हाला काय ते गाड्याचा त्रास देऊ नका, कारण की तुमची मतदान आणण्याची सोय आदरणीय सावंत साहेबांनी केलेली आहे. आपल्या पाहुण्या रावळ्याला सांगायचं की सावंत साहेबांच्या गाड्या आपल्या दारासमोर येऊन तुमच्या उभ्या राहणार आहेत. त्या पाहुण्याला सांगायचं सकाळी मस्त उठून आंघोळ करायची. मामा ऐकतो का? आपल्या पदर घरचा नाश्ता करायचा, सावतानी दिलेल्या गाडीत बसायचं आणि इथे येऊन तुतारीचं बटन दाबायचं. हे आता झटका आपण त्याला जवळ देणार नाही तर ती बी शुद्धीवर काय नीटनेटकं येणार नाही. आणि त्याला बी माहिती आहे आता कुठं ती पडलेलं आहे, त्याच्यामुळे ते रडायला लागले. रडलं ना मग परवा दिवशी उठलं. तू रडला काय पडला काय, तुला बुका पक्का आहे. त्यामुळे कुणी कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कुठल्या भूल तापाला बळी पडू नका. आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय RahulMote यांचा चार नंबरच्या अनुक्रमांकासमोर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि तेवीस तारखेला हे माढ्याचं पार्सल माढ्याला सुखरूप पाठवाल अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.